गरी सर आपलं एका आरोपीला पकडले पोलिसाचा टस घालायचा आणि पिस्टल देखील फिरवायचा काय नेमका कोण आरोपी आहे आणि कुठनं याला अटकेल खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली कल्याणमधली ही घटना आहे दिनांक तीन सात पंचवीस रोजी खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगटीकरण पथकाचे अधिकारी विजय गायकवाड यांना माहिती मिळाली की एक संशयस्पद इसम गौरीपाडा भागात वावरत वावरत आहे ती बातमी त्यांनी त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमण साहेब यांना दिली आणि बातमीची शहानिशा ते करीत असताना एक इसम त्यांना गौरीपाडा भागामध्ये मिळून आला त्याची त्यांनी अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक लोखंडी धातूचा काळसर रंगाचा गावठी कट्टा हा मिळून आला तो त्यांनी पंचनामा करून ताब्यात घेतला रितसर गुन्हा दाखल केला तर खडकपाडा पोलीस स्टेशनला त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे खाकी ड्रेस मिळून आला त्याच्यावर एक स्टार लावलेला होता तो पोलिसाचा ड्रेस होता त्या तो तोही आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याचे काही इंस्टाग्राम अकाऊंट आम्ही चेक केले त्याच्यावर तो पोलिसाचा ड्रेस घालून तो फोटो काढलेला दिसत आहे त्यांनी अशा पद्धतीने काही गुन्हे केलेले आहे का त्याबद्दल आम्ही तपास करीत आहोत हा गौरीपाडा भागातला राहणारा आरोपी आहे त्याचे नाव सनी कुमार विजयपाल उर्फ चव्हाण वय एकोणीस वर्ष असं आहे खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर रिस्टर गुन्हा दाखल करून त्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या आदेशाने विजय गायकवाड करीत आहेत सदरची कारवाई करताना आमचे ॲडिशनल सी पी मान्य जाधव साहेब डी सी पी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस स्टेशनाने ही कामगिरी केलेली आहे सर याच्यावरती काय गुन्हे दाखल आहेत का आणि हा नेमकं यांनी बंदूक या उठणं आली का आता गुन्हा दाखल केलेला आहे मान्य न्यायालयात त्याला आम्ही हजर करीत हो, आहोत आणि ह्याबाबत अजून तपास खोलामध्ये करीत आहोत